Federation of All Petroleum Dealers असोसिएशननं विविध मागण्यांबाबत परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील चौधरी पेट्रोलियमवर काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी पेट्रोल भरून पैसे न देता हुज्जत घालत पंपावरील कर्मचारी आणि मॅनेजर यांना जीवघेणी मारहाण करत जखमी केलं. या घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपींना अटक करण्याच्या मागणीचं निवेदन फेडरेशन ऑफ ऑल पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनने परभणी जिल्हाधिकारी यांना दिलंय. परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना देण्यात आलंय. या प्रसंगी फेडरेशन ऑफ ऑल पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनचे परभणी जिल्हाध्यक्ष अमोल भेडसुरकर, सचिव मिलिंद सावंत तसेच पेट्रोल पंप मालक यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today twenty four, Parbhani.